श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैवं नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय श्रीराम. उमा महेश्वराय नमः. वीर हनुमान की जय. पार्वतपते शिव हर हर महादेव. सर्वांना रामकृष्ण हरी. मागील आपण रामचरितमानसचा थोडक्यात भाग पाहिले की रामचरितमानसचं महात्म्य, रामचरितमानसमध्ये गोस्वामी तुलसीदासांनी कुणाकुणाला वंदन केले हे सर्व आपण जाणून घेतलं आणि शेवटी असं सांगितलं की सर्वांना वंदन करून आणि सर्वांचे गुणदोष सांगून सर्वांना नमस्कार करून गोस्वामी तुलसीदास इथे कथेला सुरुवात करतात. जाग बलीक जो कथा सुहाई, भरद्वाज मुनी बरही सुनाई. कही हौ सोई संवाद बनी बखानी, सुनहु सकल सज्जन सुख मानी. याज्ञवल्क्य मुनींनी जी मधुर कथा सर्वश्रेष्ठ मुनिश्रेष्ठ भरद्वाजांना ऐकवली ती तोच संवाद मी तुम्हाला वर्णन करून सांगत आहे. इथे गोस्वामी तुलसीदास सर्वांना नमस्कार करून कथेची सुरुवात करत आहेत. त्यानंतर गोस्वामी तुलसीदास पुढे म्हणत आहे की ही कथा कुणी सांगितली याचा विस्तार करत आहे. शंभु कीन यह चरित सुहावा, बहुरी कृपा करी उमहि सुनावा. प्रथम भगवान शिवांनी हे सुंदर चरित्र माते पार्वतीलाच ऐकवलं. त्यानंतर शंकराने ते काक भृशुंडी ऋषी काक त्यानंतर शंकराने ते काक भृशुंडीला दिलं आणि काक भृशुंडीने नंतर ते याज्ञवल्कांना मिळालं. त्यानंतर त्यांनी ते भरद्वाज मुनींना ऐकविलं. ते दोघेही वक्ता आणि श्रोता याज्ञवल्क आणि भरद्वाज ऋषी समानशील, समदर्शी आणि हरींच्या लीला जाणणारे होते. नंतर तीच मी कथा वराह क्षेत्रामध्ये माझ्या सद्गुरूकडून ऐकली, पण गुरुजींनी मला ती वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला, पण मला ती समजत नव्हती, कारण रामकथा खूप गहन आहे. रामकथा ही कलियुगामध्ये सर्व मनोरथ पूर्ण करणारी आहे. रामकथा कली कामद गाई, सृजन सजीवनी मोरी मोहाई. आणि सज्जन लोकांसाठी ती तर संजीवनीच आहे आणि पृथ्वीवर हीच अमृताची नदी आहे. रामचरित्र ही पौर्णिमेच्या चंद्राच्या किरणाप्रमाणे सर्वांना सुख देणारी आणि आल्हाददायक आहे. परंतु सज्जन रूपी कुमुदिनी आणि चकोराच्या चित्तासाठी जे विशेष हितकारक आहे आणि लाभदायक अशी ही रामकथा आहे.
पार्वतीने जे शंकरांना प्रश्न विचारले, त्यांनी त्यांची विस्ताराने जी उत्तरे दिली ती सर्व विशेष प्रकारे कथेची रचना करून मी तुम्हाला सांगेन. ज्याने ही पूर्वी कथा ऐकली नसेल त्याने ऐकून ही आश्चर्य करू नये. जे ज्ञानी लोक ही विलक्षण कथा ऐकतात आणि गातात त्यांना प्रभू रामचंद्राची कृपा प्राप्त होते राम कथा ऐकल्यानं. आता मी तुम्हाला आदराने भगवान शिवांच्या समोर मस्तक नमून आणि श्रीरामांच्या गुणांचे पवित्र वर्णन करून मी तुम्हाला कथेला सुरुवात करतो. तर ही कथा विक्रम संवत 1631 मध्ये ही कथा प्रारंभ झाली. गोस्वामी तुलसीदासांनी कथा कधी सुरुवात केली त्याचं सुद्धा इथे नोंद करून ठेवलेली आहे. नवमी भौम बार मधुमासा, अवधपुरी यह चरित प्रकाशा. जेहि दिन राम जन्म श्रुती गावही, तीर्थ सकल तहा चली आवे. चैत्र मासातील नवमी तिथी मंगळवारचा दिवस होता. त्या दिवशी अयोध्येमध्ये हे चरित्र मी प्रकाशित केले. ज्या दिवशी श्रीरामांचा जन्म झाला त्या दिवशी सगळे तीर्थ, देव, ऋषी सर्वजण अयोध्येमध्ये येते. त्या सुंदर अशा तिथीला मी हे चरित्र प्रकाशित केलं. त्या दिवशी सर्वजण येऊन श्री रघुनाथांची सेवा करतात. त्या परमधाम अयोध्येत येऊन सर्वजण मुक्त होतात आणि शरयू नदी स्नान करतात. अशा या पवित्र तीर्थक्षेत्रावर हे मी चरित्र प्रकाशित केलं. तर या चरित कथेचं नाव आहे रामचरितमानस. हे श्री महादेवांनी रचून मनामध्ये ठेवलं म्हणून ह्याला रामचरितमानस असं म्हणलं जातं. आणि त्यांनी हे सुंदर असं रामचरितमानस पार्वती मातेला सांगितलं. तर इथे रामचरितमानस एक सरोवर आहे, सुंदर असं सरोवर आहे आणि ह्याच्यातील जी गोड पाणी आहे ना, ते स्वतः राम आणि सीतेचं नाम आहे. आणि प्रत्येक सरोवराला जसे घाट असतात तसे याही सरोवराला चार घाट आहेत, चार दिशेचे चार घाट. तर या चार घाटावर प्रत्येकजण कथा सांगत आहेत.
तर पहिला घाट आहे ज्ञानघाट. तिथे भगवान शिव आणि पार्वतीला कथा सांगत आहेत, ह्याला राजघाट म्हणलं जातं. दुसरा आहे कर्मघाट. इथे याज्ञवल्क मुनी भारद्वाज ऋषींना कथा सांगत आहे. तिसरा आहे उपासना घाट. इथं त्याला पनघट सुद्धा म्हणलं जातं. इथं काकभृशुंडी गरुडाला कथा सांगत आहेत. आणि दुसरा आहे भक्तिघाट. इथे स्वतः गोस्वामी तुलसीदास आपल्या मनाला कथा सांगत आहे. स्वयंत सुखाहा चरित रघुनाथ गावा गाथा. त्यानंतर या सरोवराला 7 पायऱ्यात बघा. जसं हे 4 घाट आहेत तसं 7 पायऱ्यात. ही 7 पायऱ्या म्हणजे ह्याचे 7 कांड: बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, लंकाकांड, उत्तरकांड असे सुंदर असे 7 ह्याच्या पायऱ्या आहेत. त्यानंतर ह्यातील जे जल आहे ना, ते श्रीराम आणि सीता यांची कीर्ती हेच अमृत जल आहे. यातील याचा जे गोडवा आहे हे सीतारामाचं नाव आहे. आणि या सरोवरामधील जी चौपाई आहेत, हे जे चौपाई आहेत ना, या चौपाई म्हणजे कमळ पुष्प येतं, सगळीकडे पसरलेले कमळाचे पुष्प येतं व काव्यातील युक्त्या या शोभिवंत शिंपले येतं. छंद सोरठा सुंदर दोहा, सोई बहुरंग कमल कुल सोहा, अर्थ अनुप सुभाव सुभासा, सोई पराग मकरंद सुभासा. यामध्ये छंद, सोरटे, दोहे, रंगबिरंगी कमळाचे ताटवे आहेत. हे ज्ञान, विचार, वैराग्य हे हंस आहेत आणि ते नित्य याचं सेवन करत असतात या गोड पाण्याचं. यामधील जी ध्वनी, वक्रोक्ती आणि गुण, जाती हेच अनेक प्रकारचे यातील तरंगणारे मासे आहेत. धर्म आणि अर्थ, काम, मोक्ष काव्यातील नवरस, जप, तप, योग्य आणि वैराग्याचे प्रसंग आहेत आणि हे सरोवरातील सुंदर असे जलचर प्राणी आहेत. कोण कोण? वैराग्याचे प्रसंग, नवरस, जप, तप यातील सुंदर जे वर्णन आहे ना, ते यातील जलचर प्राणी आहेत. पुण्यात्मे साधू, रामनाम याचे गुणगान करणारे हे सर्व हे यातील जलपक्षी आहेत. व संताचा मेळावा सरोवराच्या सभोवती आमराई. संताचा मेळावा म्हणजे काय, या सरोवराभोवती जेवढे झाडं आहेत ते सगळे संतांचे मेळावे आहे, जे की हे यातील गोड पाणी पिण्यासाठी इथे थांबलेले असतात. नित्य त्याचं सेवन करतात त्या सरोवरातील जलाचं. असे हा संताचा मेळावा म्हणजे इथली आमराई आहे. ह्याच्या बाजूला जी आमराई आहे ती गोड अशी संताचा मेळावा आहे. रामचरितमानसमध्ये आणखीन ज्या काही कथा आहेत ना, त्या पोपट, कोकिळा वगैरे वगैरे रंगबिरंगी पक्षी येथे चहलपहल असते त्यांची, त्यांचा किलबिलाट असतो. जे लोक हे चरित्र लक्षपूर्वक गातात ना, तेच याचे चतुर रखवालदार आहेत. असे हे अद्भुत सुंदर सरोवराचे सुंदर वर्णन इथंच मांडण्यामध्ये आलं. आणि गोस्वामी तुलसीदास म्हणतात की ज्यांना या सरोवरामध्ये स्नान करण्याची इच्छा आहे त्यांनी मनपूर्वक श्रद्धेनं आणि भक्तीनं सत्संग करायला हवा. कारण सत्संगाशिवाय ज्ञान येत नाही, सत्संगाशिवाय विवेक येत नाही. बिनु सत्संग विवेक न होई. बिना सत्संगानं ज्ञान, विवेक, वैराग्य उत्पन्न होत नाही. श्रीराम, सीता, हनुमान, भगवानी, माता भवानी, शंकर सर्व यांचे स्मरण करून गोस्वामी तुलसीदास याची सुंदर कथेचे सुंदर वर्णन इथे करत आहेत. त्यानंतर भरद्वाज मुनी बसही प्रयागा, तीनही रामपती अति अनुरागा, तापस समदमय निधाना, परमारथ पथ शरण सृजाना. तीर्थक्षेत्र प्रयागामध्ये भरद्वाज मुनी राहत होते. त्यांचा तिथे आश्रम होता. ते रामभक्त होते आणि त्या तीर्थक्षेत्र प्रयागामध्ये माघ महिन्यात मकर राशीमध्ये जेव्हा सूर्य असतो तेव्हा सर्वजण, संतजन, ऋषीजन सर्वजण तिथं त्रिवेणी संगमा स्नान करण्यासाठी एकत्र जमतात. महिनाभर तो कार्यक्रम चालतो. स्नान, वंदन, पूजा अर्चा आहे आणि श्रीवेणी माधवापाशी पूजा केली जाते. असं महिनाभर चालतं. भरद्वाज मुनींच्या आश्रमातही ऋषी मुनींचा काही मेळावा भरत असते, तिथेही काही सत्संग होत असते, कथा ऐकत असते, यज्ञभाग सगळं होत असते. तर एकदा पर्वातील स्नाने झाल्यावर सर्वजण आपापल्या आश्रमाकडे जात होते. तेव्हा भरद्वाजांनी परमज्ञानी याज्ञवल्क्यांचे चरण धरून त्यांना तिथं थांबवलं आणि त्यांचा सत्कार केला व त्यांना पवित्र आसनावर बसवलं. सूत आसीनम व भरद्वाज मुनी त्यांना म्हणाले, हे महाराज, माझ्या मनात एक मोठा संशय आहे.
की हे राम कोण आहेत? इथं भरद्वाज मुनीच्या मनात एक संशय आहे म्हणतात, ते राम भक्त आहेत तरी सुद्धा त्यांच्या मनात एक संशय आला की हे राम कोणात आहेत. एक राम अवधेश कुमारा, तिन्ही कर चरित विदित संसारा. नारी बिरहु दुख लहेहु अपारा, भयहु रोषुरन रावणु मारा. हे भगवंत, एक अयोध्यापती दशरथाचे पुत्र राम आहेत. पत्नीच्या विरहामुळे त्यांनी अपार दुःख सहन केले आणि क्रुद्ध होऊन रावणाला मारून टाकलं. ते एक राम. आणि भगवान शंकर ज्याचा नित्य जप करत असतात, ज्यांच्या नामामध्ये ते सदैव लीन असतात, हे जे राम, हे राम कोण आहेत? हे तेच राम आहेत का अन्य दुसरे कोणी राम आहेत? अशा प्रकारे भरद्वाज मुनींनी आपल्या मनातील भ्रम याज्ञवल्क्य ऋषींना सांगितला. त्यानंतर याज्ञवल्क्य ऋषी काहीसे हसले आणि म्हणाले, तुम्ही श्री रघुनाथांचा प्रभाव तर जाणता. राम भगत तुम मन क्रम बानी, चतुराई तुम्हारी मैं जानी. चाहु सुने राम गुण गूढा, किनहु प्रसन्न मनहु अति मूढा. काया वाचा मने करून तुम्ही रामभक्तच आहात. तुम्ही हे तुमचे हे चातुर्य माझ्या लक्षात आहे, तुम्हाला सगळं माहीत आहे, पण तरी सुद्धा तुम्ही अजाणतेपणाने माझ्याकडे हे विचारत आहात. अशा प्रकारे याज्ञवल्क्य ऋषी भरद्वाज ऋषींना सांगत आहेत. तरी ठीक आहे, तुम्ही जे विचारलं याचं मला माझं खूप परमभाग्य आहे की ही मी पुन्हा तुम्हाला सांगणार आहे, की माझ्या मुखातून ही सुंदर कथा निघणार आहे. मी तुम्हाला श्रीरामाची कथा सांगतो, तुम्ही ती आदरपूर्वक मन लावून श्रद्धा भक्तीने ऐका, म्हणजे तुमचा सर्व भ्रम निघून जाईल. त्यानंतर इकडे भरद्वाज ऋषी शिवपार्वतीचा संवाद सांगतात. संवाद खूप सुंदर आहे, संवाद खूप अद्भुत आहे. कही हो सोमतु अनुहारी, उब उभा संबंध उभा शंभू संवाद. तर माझ्या बुद्धीप्रमाणे तुम्हाला मी शिवपार्वतीचा संवाद ऐकवतो, ते तुम्ही ऐका, म्हणजे तुमच्यातलं जे भ्रम आहे, जे दुःख आहे तुम्हाला, ते तुमचं दूर होऊन जाईल.
त्रेतायुगात भगवान शंकर हे अगस्त्य ऋषींना भेटायला गेले. कशासाठी? सत्संगासाठी. एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषी पाही. संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषी अखिलेश्वर जानी. एकदा महादेव आणि माता सती हे अगस्त्य ऋषींना भेटायला गेले. ऋषींनी शंकराची संपूर्ण जगाची ईश्वर म्हणून त्यांची पूजा केली. कारण सत्संग करायला, सत्संगासाठी संतांच्या संघातच जावं लागतं. स्वतः भगवंत हे आदिगुरु आहे, तरीसुद्धा ते रामकथा ऐकण्यासाठी एका संताजवळ गेले. कारण संतांच्या जवळ जाऊनच भक्तीचं कथन केलेलं हे कधीही फलप्रद होतं. स्वतः भगवंत ऋषीमुनींकडे जाऊन कथा श्रवण करतात. कथा श्रवण केल्याने सर्व मनातील मलिनता, सर्व विषय वासना हे सर्व निघून जातात. कथा श्रवण केल्याने हा जो कलियुगातील घोर अंधकार आहे तो प्रकाशमय होऊन जातो आणि हे जे भवसागर आहे जन्ममृत्यूचं तो पार होऊन जातो. संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. संताच्या संगतीशिवाय विवेक येत नाही, ज्ञान उत्पन्न होत नाही. त्यामुळं कथा ऐकायची आहे तर तुम्हाला सत्संगात जावंच लागतं. तर अशा प्रकारचाच काही सत्संग मी तुमच्यावर या मोबाईलच्या माध्यमातून करत आहे. सत्संग ऐकण्यासाठी किती माणसं गोळा झाली याचं महत्त्व नाही. सत्संग ऐकण्यासाठी फक्त एकच महत्त्वाचं असतं, श्रोता आणि वक्ता. त्यामुळं सत्संगात जायचं, सत्संगात जाऊनच माणसाला विवेकाची वृद्धी होते. अशा प्रकारे भगवान शंकर हे अगस्त्य मुनींच्या आश्रमात गेले आणि त्यांनी ऋषींनी त्यांना उत्तमरित्या जी रामकथा आहे ती विस्ताराने सांगितली. ती ऐकून भगवान शंकर संतुष्ट झाले. त्यानंतर ऋषींनी त्यांना हरिभक्तीविषयी काही सुंदर प्रश्न विचारला. त्यावेळी शंकरांनी अगस्त्य ऋषी हे अधिकारी आहेत असे समजून त्यांना भक्तीचे रहस्य समजावून सांगितले. त्यानंतर शिव आणि पार्वती तिथेच काही दिवस राहिले. अशा प्रकारे शिव आणि सतीनं रामकथा ऐकली आणि पुढे काय झालं हे आपण बघणार आहोत पुढच्या भागामध्ये.
रामचरितमानस खूप सुंदर आहे, त्यांचं चौपाई खूप अद्भुत आहे, अवर्णनीय आहे. याचा उकल सहजासहजी होत नाही देवा, खूप गूढ रहस्य आहे. ते सुद्धा माझ्या परीनं, माझ्या बोबड्या बोबड्या बोलानं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ही कथा कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन कथा तुम्हाला श्रवण करायला मिळतील. तर आज आपण इथेच थांबूया. पुढची कथा येईपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.